हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? चला आज बनवूयात आपण एकदम युनिक प्रकारे samose. ते samose करून करून बोर झाले आहात तर हे खूप वेगळ्या प्रकारचे samose आहे, ज्याला तुम्ही देसी crison म्हणू शकता. खूप छान टेस्टी लागतात, एकदा जरूर ट्राय करा. त्यासाठी मी इथे घेतले आहे 1 कप मैदा, त्यामध्ये अर्धा चमचा ओवा घेतला आहे, 1 चमचा मीठ म्हणजे चवीनुसार, आणि 2 ते 3 चमचे मी इथे तेल घेतले आहे मोहनसाठी. तर हे मिश्रण सर्व प्रकारे छान असे एकत्र करून घ्यायचे, चांगले मिक्स करून घ्यायचे आणि घट्ट अशी मोठी झाली तर आपले मोहन व्यवस्थित आहे, परफेक्ट आहे. तर त्यामध्ये नंतर थोडे थोडे पाणी ॲड करायचे आणि छान हुंडा मळून घ्यायचा. जास्त सैल ठेवायचे नाही, त्यामुळे ते क्रिस्पी होत नाही. थोडेसे पीठ असे कडकच ठेवायचे, जास्त सॉफ्ट नाही करायचे, घट्ट असे पीठ मळायचे. छान मूठ देऊन मळून घ्यायचे पीठ या प्रकारे. जास्त सैल केले तर ते क्रिस्पी होत नाही या गोष्टी. हे पहा ह्या प्रकारे. आणि थोडेसे झाकून 10 ते 15 मिनटं ठेवून द्यायचे. नंतर मी इथे उकडलेले बटाटे घेतले आहे आणि ते किसून घेतले आहे. तुम्ही मॅशही करून घेऊ शकता, पण किसून घेतले तर ते असे आपल्याला त्यावर पसरायला सोपे जाते. तर इथे किसूनच घ्यायचे बटाटे. नंतर त्यामध्ये आपण 1 चमचा लाल मिरची पावडर, गरम मसाला, मीठ चवीनुसार आणि हिरवी मिरची, लसूण अद्रकची पेस्ट टाकली आहे, हळद अर्धा चमचा आणि कोथिंबीर बारीक चिरलेली. हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचे छान, अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. खूप छान होता. त्यानंतर त्यामध्ये धने पावडर ॲड केले आहे. परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे पहा या प्रकारे. नंतर एक हुंडा घ्यायचा आणि पोळीसारखं लाटून घ्यायचा. जास्त जाडही नाही लाटायचं, जास्त पातळ लाटायचं नाही, मीडियम साईजचा लाटून घ्यायची. घरी तुम्ही कधी पण करू शकता एक स्नॅक म्हणून, सकाळचा नाश्ता किंवा कोणी पाहुणे जरी आले तरी खूप छान होतात हे. हे पहा या प्रकारे मध्ये एक छोटीशी अशी वाटी ठेवून बाजूनी सर्व सारण असे पसरून घ्यायचे.
हे पहा, या प्रकारे छान असे पसरून घ्यायचे आणि वाटी काढून त्यावर थोडेसे असे पाणी हाताने लावून घ्यायचे आणि पिझ्झासारखं कट करून घ्यायचे. पिझ्झा कटर असेल तर खूपच छान. मी इथे चाकूनी कट केले आहे, तुम्ही पिझ्झा कटरनी पण कट करू शकता. हे पहा, या प्रकारे सर्व बाजूनी असे त्रिकोणी करून घ्यायचे, कापून घ्यायचे. त्यानंतर असे एकेका पीसचे असे बारीक बारीक छान रोल करून घ्यायचे. हे पहा, या प्रकारे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. हे पहा, किती छान शेप आलेला आहे याला. अशा प्रकारे सर्व तयार करून घ्यायचे. हे पहा, तयार आहे आपले युनिक प्रकारचे समोसे. एक एक करून सर्व प्रकारे करून घ्यायचे. हे पहा, अजून एकदा तुम्हाला दाखवते. गोल गोल हळूहळू रोल करून घ्यायचे. हे पहा, तयार आहेत आपले युनिक समोसे. तर आपण आता तळण्यासाठी घेणार आहोत. तर डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. तेल छान गरम करून घ्यायचे आहे आणि कधी पण लक्षात ठेवा की तेल फ्लेम, गॅसचा फ्लेम कधी पण हाय ठेवायचा. लो ठेवला तर त्याचे तुकडे पडायची शक्यता असते, त्यामुळे हाय फ्लेमवरच फ्राय करून घ्यायचे. तर तयार आहेत आपले क्रिस्पी छान टेस्टी समोसे. हे पहा, सर्व समोसे आपले असेच तळून घ्यायचे. हे पहा, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. हे पहा, तयार आहे आपले युनिक समोसे. खूप छान टेस्टी लागतात. एकदा जरूर ट्राय करा आणि व्हिडिओ पसंत आला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा कसे झाले आहेत. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. आणि तुम्ही आमचा व्हिडिओ कुठून पाहताय नक्की कमेंटमध्ये कळवा. Bye bye.